द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते विधान भवनात उत्कृष्ट संसदपटू व उत्कृष्ट भाषण पुरस्कार वितरण. महंत रामगिरी महाराज यांचे व्हिडिओ काढून टाका, मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. प्रेषित मोहम्मद यांच्या विरोधात केले होते आक्षेपार्ह वक्तव्य. अजित पवार गटाची तातडीची बैठक, जागा वाटपाबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्याची शक्यता. पवारांसह पटेल, तटकरे यांची उपस्थिती. शिवरायांचा अपमान करणारा प्रत्येक माणूस हा भाजपमध्ये. आणखी एका पुतळ्यावरून संजय राऊत यांचा हल्लाबोल. पवार राणेंवरही टीका. मनोज जरांगे पाटील यांच्या मोर्चे बांधणीला सुरुवात. विधानसभा निवडणुकीची चर्चा करण्यासाठी पुण्यात महत्वाची बैठक. महामहोपाध्याय देवेंद्र फडणवीस शिवरायांचा नवा थटमान. थेट हल्ला करत ठाकरे गटाकडून फडणवीसांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न. मराठवाडा विदर्भात सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस, बारा जणांचा मृत्यू. पिके वाहून गेली. संभाजीनगरात दोन, हिंगोलीत तीन, लातूरमध्ये बीडला एकाचा बळी. निवडणुकीची आमची रणनीती उघड करणार नाही, अन्यथा देवेंद्र फडणवीस डाव करतील, मनोज जरांगे. एसटी संपात पवार ठाकरेंची पिलावळ, गुरत्न सदावर्ते यांचा थेट आरोप. एसटी कर्मचारी संघटनेने सातवा वेतन आयोग रोखल्याचा आरोप. भाजपात एक दोन नव्हे तर चोवीस नेते अस्वस्थ, चार पाच जण पक्षाला सोडचिठ्ठी देण्याच्या विचारात, चंद्रशेखर बावनकुळे यांचे सुतोवाच. एकनाथ खडसे स्वार्थी स्वार्थी राजकारण करणारे नेते, सुनेनंतर आता त्यांची मुलीसाठी सोयीस्कर राजकारण सुरू, चंद्रकांत पाटलांचा हल्लाबोल. लाडकी बहीण योजनेत मोठा घोटाळा, एका व्यक्तीने एकाच महिलेचे वेगवेगळे दोन फोटो आणि तीस आधार क्रमांक वापरून लावला चुना. कोल्हापुरात राष्ट्रवादी भाजपला धक्का दे, के पाटलांसह ए वाय पाटील शरद पवारांच्या भेटीला, घाटगेंचा आज पवार गटात प्रवेश. हिंगोलीत माहितीपेक्षाही प्रत्यक्ष परिस्थिती गंभीर, पालकमंत्री अब्दुल सत्तारांची सोडगावमध्ये नुकसानग्रस्त गावाला भेट.
सारंगवाडी तलावाच्या सांडव्याची लोखंडी रॉड ठरला मदतीचा आधार. तेरा तासांनंतर तो सुखरूप, दुर्दैवाने मुलीचा झाला मृत्यू. एसटी कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर. गणेश उत्सवाच्या तोंडावर राज्यभरातील बससेवा विस्कळीत. शिवरायांचा मर्दानी इतिहास संपवण्याच्या फडणवीसांच्या मोहिमेचा हा एक भाग. ठाकरे गटाचा गृहमंत्र्यांवर हल्लाबोल. शेतकऱ्यांसाठी मल्चिंग पेपर ठरतोय उत्पन्नाच्या फायद्यासाठी कायदेशीर. तापमान आर्द्रता नियंत्रण झाल्यामुळे पीक वाढीला फायदा. गंगापूर वासियांनी पाच तास अनुभवला दहीहंडीचा थरार. मुंबईच्या श्रीकृष्ण गोविंदा पथकाने पटकावले एक लाखांचे बक्षीस. नेवपूर प्रकल्प पंधरा तास ओव्हरफ्लो. कन्नड वाचोली वाहतूक पुरामुळे ठप्प. नांदूर शिंगोटे परिसरात रस्त्याची चाळण, वाहनधारकाचे हाल, अपघातांमध्ये वाढ. नांदूर शिंगोटे या सात किलोमीटर रस्त्यावर मोठे मोठे खड्डे. शिवडीला शंभर फुटी रस्त्यांमध्ये पन्नास खड्डे. रेल्वे गेटला पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहतुकीचा प्रचंड बोजवारा. भोगावती नदीला पूर. वरणगाव शहरातील व्यापारी संकुलात पाणी शिरल्याने नुकसान. स्मशानभूमी ते रेणुका देवी मंदिर भाजीसात रस्ता बुडला पाण्याखाली. महायुती सरकारने महाराष्ट्र राज्याच्या अस्मितेला कलंक लावला. ससाणे. श्रीरामपुरात महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात जोडेमारो आंदोलन. राहुरी शहरामध्ये साथजन्य आजारांच्या रुग्णसंख्येत वाढ. पालिकेचे दुर्लक्ष, पालिकेचे आरोग्य यंत्रणा सलाईनवर. अनेक रुग्ण खासगी दवाखान्यांमध्ये. कोपरगावातील समस्यांकडे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी फिरवली पाठ. शहरातील वाढत्या समस्या पालिकेला निवेदन देत आंदोलनाचा इशारा. ढगाळ वातावरण, गारव्याने मानवी आरोग्यावर परिणाम. गोंदे तालुक्यातील पुन्हा पावसाला सुरुवात, काढणीला आलेल्या पिकांचे नुकसान. चार वर्षात प्रथमच सरासरीपेक्षा एकशे त्रेसष्ट मिलीमीटर पाऊस. जोर कायम राहिल्यास खरीप धोक्यात. एक जून ते दोन सप्टेंबर पर्यंत तीनशे सहा मिलीमीटर सरासरी. बार्शी तालुक्यात पावसाचा भिज भिजत लोड ताशांच्या गजरात सर्जा राजाची मिरवणूक. पावसातही शेतकऱ्यांची तयारी, पशुधनाचे घरोघरी पूजन.
अकलूजमधील गणेश मूर्तींना पुणे कराडमधून मागणी. मानबोटे कुटुंबीय बनवतात सबक मूर्ती. मातीच्या मूर्तींना वेळ लागत असला तरी निर्मिती अधिक. इंडियनला लोळवत मुंबईचा मॅनी संघ राज्यस्तरीय बास्केटबॉलचा विजेता. सांगोल्यात तीन दिवस रंगली झापके स्मृती शतक बास्केटबॉल स्पर्धा. करमाळ्यातील रस्त्यांवरील खड्ड्यात पाणी, नागरिक वाहनधारकांची कसरत. पाच दिवसांवर गणेशोत्सव मंडळाचे देश गणेश भक्तांनी मिरवणुकीवेळी तारांबळ. पातूर तालुक्यात पावसाचा हाहाकार, अनेक नागरी वस्त्यांमध्ये घुसले पाणी, पिकांचे मोठे नुकसान, नदी नाल्यांना पूर, मोरणा धरण भरले. पोपटखेड धरणात वाढ, खारा नाला पठार नदीकाठच्या गावांनाही दिला इशारा. बोरगाव मंजूसह परिसरात पोळा सण पारंपरिक उत्साहात साजरा. बैलजोडी सजावट स्पर्धा विजेत्यांच्या शेतकऱ्यांचा सत्कार. महिलांच्या चार कावड यात्रा पालखी ठरल्या लक्षवेधक. नारी शक्तीचे भरभरून कौतुक, ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत. यंदा कावड यात्रेत महिला सुरक्षेतील बांगलादेशातील अत्याचाराचा मुद्दा भर. भर पावसातही भक्तांचा उत्साह शिंगेला. मिरवणुकीत गोरक्षणाकडे वेधले लक्ष. आयुष्यमान भारत कार्ड आठ पूर्णांक पाच लाख नागरिकांकडे, चोवीस लाखांवर नागरिक आयुष्यमान कार्डसाठी पात्र. भ्रष्ट राज्य सरकारच्या विरोधात काँग्रेसचे जोडेमारो आंदोलन. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याचे प्रकरण. गणेशोत्सवासाठी सामाजिक बांधिलकी जोपासावी, पोलीस आयुक्त सागर पाटील यांचे आवाहन. नांदगाव पेठ ठाण्यात मंडळाची बैठक.